नमस्कार, राजश्रीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल कैरीचे पन्हे अगदी सोप्या पद्धतीने, आपल्या शरीरासाठी अगदी उपयुक्त आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे कैरीचे पन्हे तयार करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठ्या आकाराची kairi घेतलेली आहे, त्याचा देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ते कुकरमध्ये उकडून घेऊ. यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ आणि याला टोपण लावून घेऊ आणि याच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. प्रकारे आपली kairi उकडून झालेली आहे. मी वाफेवर तशीच ठेवली होती, बघा किती मस्त अशी उकडलेली आहे. तर याचा आपण आता गर काढून घेऊ. सहज असा गर निघतो याचा. थोडीशी गरम आहे, पूर्ण असा याचा गर काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी कोळीचं आणि कातड्याचं पण सर्व गर काढून घेतलेलं आहे. तर आता आपण हे गर एका वाटीमध्ये काढून घेऊ. तर बघा एक वाटी गर झालेला आहे. तर याला आपण याच वाटीने एक वाटी गूळ टाकणार आहोत. गुळाऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर पण वापरू शकता. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेऊ. आपण हे गर जे काढलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. तुम्ही असं बी ह्याला मिक्स करू शकता चमच्याच्या साहाय्याने. आता यामध्येच आपण घेतलेला गूळ टाकून घेऊ. मी इथं एक चमचा इलायची पावडर घेतलेली आहे, थोडीशी साखर टाकून वाटून घेतलेली आहे, ते टाकून घेऊ त्यात आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ वाटून. तर अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता या याला आपण चाळणीने चाळून घेणार आहोत.
अशा प्रकारे टाकून त्याला आपण असं हलवून चाळून घेऊ शकता. म्हणजे एखाद्या वेळेस गुळाचा खडा वगैरे राहिला असेल तर हे सगळं निघून जातं. तर अशा प्रकारे आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. गूळ टाकल्यामुळं ह्याला कलर किती मस्त आलेला आहे. साखर जर टाकली तर पांढरा कलर येतो, गुळामुळे ह्याला कलर खूप छान येतो आणि आपण इलायची पावडर टाकल्यामुळे ह्याचा फ्लेवर पण खूप छान येतो, त्यामुळे पिण्यासाठी खूप मस्त लागते. तर आपण आता एक ग्लास तयार करू. तर एक ग्लास तयार करण्यासाठी आपण हे दोन चमचे यामध्ये टाकून घेऊ ग्लासमध्ये. यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे पण टाकू शकता. यामध्ये आता मी थंड पाणी टाकून घेत आहे. तर तुम्ही उन्हाच्या दुपारच्या टायमिंगमध्ये हे पिऊ शकता असं मिक्स करून. कोल्ड्रिंक पिण्याऐवजी तुम्ही हे घरच्या घरी असं कैरीचं पन्ह करून पिऊ शकता, शरीरासाठी खूप थंडावा देतं हे. तर तुम्ही हे मिश्रण फ्रीजमध्ये एक महिन्यासाठी काचाच्या भांड्यामध्ये भरून ठेवू शकता. जेव्हा तेव्हा तुम्हाला पिऊ वाटेल तेव्हा तुम्ही हे असं तयार करून पिऊ शकता. खूप मस्त लागतं प्यायला आणि खूप शरीराला पण थंड असतं. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपले कैरीचे पन्हे तयार झालेले आहे. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की या पद्धतीने कैरीचे पन्हे तयार करा. कसे झाले पन्हे तुमचे ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.